गावाचं नाव नांदगाव. एका दुपारी चौकात गर्दी जमली होती. ढोल-ताशांचा गजर चालू होता आणि त्या गर्दीच्या मध्यभागी गौरी हातात चमचमणारी तलवार फिरवताना हवेत आवाज करत होती. लोक थक्क होऊन बघत होते. गावकरी कुजबुजत होते, ही मुलगी तलवार का फिरवतेय? मुलीला शोभतं का हे? अरे, ही तर अतरंगी आहे. पण गौरीच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. तिच्या डोळ्यांत ज्वाला होत्या. ती मोठ्याने म्हणाली, धाडसाला लिंग नसतं. मुलगी तलवार फिरवली की तुमचा अहंकार दुखावतो. पण सत्य एवढंच, मुलींना रोखणाऱ्या तुमच्या बंधनांवरच ही तलवार चालतेय. गाव थोडं गप्प झालं. पण या तलवारीच्या आवाजात तिच्या आयुष्याची खरी लढाई सुरू झाली होती. गौरी अभ्यासात हुशार होती. कॉलेजला गेल्यावर तिची ओळख झाली अर्जुनशी. शांत, अभ्यासू, पण थोडा घाबरट मुलगा. गौरीचं धाडस, तिची जिद्द त्याला भावली. हळूहळू त्यांचं प्रेम फुललं. पण समाजाला हे मान्य नव्हतं. गावात लोक कुजबुजू लागले, गौरीचं मन बिघडलंय, आता परक्या जातीच्या मुलावर प्रेम करत फिरते. गौरीच्या वडिलांनी रागाने तिला विचारलं, हे काय चाललंय तुझं? आमच्या घराला काळं पाणी फेडायचं ठरवलंस का? गौरी रडली, पण आवाज ठाम ठेवून म्हणाली, बाबा, मी जात नाही निवडली, मी माणूस निवडलाय आणि प्रेमाला जातीची चौकट कधीच नसते. गौरी फक्त प्रेमासाठी नव्हे, तर गावाच्या विकासासाठीही लढू लागली. तिनं पाहिलं, गावात पाण्याची प्रचंड समस्या आहे. स्त्रिया मैलोनमैल पायपीट करून पाणी आणतात. मुली शिक्षणाऐवजी घरकामात गुंतून जातात. गौरीनं ठरवलं, गाव बदलायचं तर पाणी आणायचं, मुलींना शाळेत पाठवायचं. तिनं अर्जुनच्या मदतीनं गावात मोर्चा काढला. सरकारकडे अर्ज केला. सुरुवातीला लोक हसले, ही मुलगी गाव बदलणार म्हणे. पण काही महिन्यांतच गावात नवी विहीर झाली. पाण्याची टाकी उभी राहिली. लोकांच्या घरात पाणी प्यायला लागलं पाणी यायला लागलं. गावकऱ्यांचे डोळे विस्फारले गेले. त्यानंतर गौरीने स्त्रियांसाठी गट तयार केला. मुलींना तिनं रात्रीच्या वेळी शिकवायला सुरुवात केली. कंदिलाच्या प्रकाशात अक्षरं ओळखायला शिकणाऱ्या मुलींच्या डोळ्यांत आनंद चमकू लागला. गावातील लोक म्हणू लागले, ही अतरंगी नाही, ही आपली खऱ्या अर्थानं तारणहार आहे. पण सगळ्यांना हे रुचलं नाही. गावातील काही मंडळी म्हणाली, गौरी गावावर राज्य करणार, आमच्या परंपरा मोडणार. त्यांनी चौकात सभा बोलावली. गौरीला धमकी दिली, तू गाव सोड, नाहीतर तुझं प्रेम, तुझं धाडस दोन्ही संपवू.
गौरी तलवार घेऊन चौकात उभी राहिली. तिच्या डोळ्यांत भीती नव्हती, फक्त जिद्द होती. ती गरजली, "मी गाव सोडणार नाही, मी पळून जाणार नाही. मी या चौकातच अर्जुनसोबत लग्न करणार. कारण प्रेम ही ताकद आहे, पाप नाही." गावकरी दगड उचलू लागले. पण त्या गोंधळात अर्जुन तिच्या बाजूला उभा राहिला. त्यांनी चौकातच लग्न केलं. ढोल-ताशांचा गजर, जयघोष आणि बदलाचा प्रारंभ. काही वर्षांनी नांदगाव बदललं. नवे रस्ते, पाणी, शाळा, गावातल्या मुली कॉलेजला जाऊ लागल्या. गौरी आणि अर्जुनचं प्रेम गावाच्या प्रगतीचं प्रतीक बनलं. गावाच्या चौकात एक फलक लावला गेला, येथे गौरीनं तांडव करून गावाला नवं जीवन दिलं. गौरी मुलींना सांगायची, प्रेम हे धाडस आहे आणि विकास हा खरा धर्म. भीतीला झुकू नका, तुमच्या स्वप्नांसाठी लढा आणि गरज पडली तर तांडव करा.